बुद्धगया येथील महाबोधी विहार मुक्तीसाठी बौद्ध अनुयायांचा नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला विराट महामोर्चा. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार मुक्तीसाठी नांदेड शहरातील नवीन मोंढा ते जिल्हाधिकारी कार्यालय असा महामोर्चा हा दिनांक 25 मार्च 2025 रोजी काढण्यात आला होता. यामध्ये अखिल भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, विविध पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते, त्याचप्रमाणे आंबेडकरी संघटनेतील कार्यकर्ते सहभागी झाले होते. ज्या तत्वज्ञानाचा संपूर्ण जग जागरूकपणे अंगीकार करते, तेच तत्वज्ञान विश्वशांतीदूत भगवान गौतम बुद्धांना बुद्धगया, बिहार राज्य या ठिकाणी प्राप्त झाले. ते ठिकाण बौद्ध भिक्खू आणि अनुयायांच्या स्वाधीन करावे. तसेच महाराष्ट्रातील एका बौद्ध भिक्खूची महाबोधी महाविहार ट्रस्टमध्ये प्रतिनिधी म्हणून नियुक्ती करावी, या मागणीसाठी नांदेड येथे दिनांक 25 मार्च 2025 वार मंगळवार रोजी महामोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचे नेतृत्व हे भंतेजींनी केले. बिहार राज्यातील बुद्धगया येथील महाबोधी महाविहार हे बौद्ध धर्मीयांचे पवित्र स्थळ आहे. परंतु बुद्धगया मंदिर कायदा 1949 अधिनियमानुसार हा महाविहार बौद्धेतर धर्मीयांच्या ताब्यात आहे. त्यामुळे येथे बुद्धांच्या तत्वज्ञानाची अवहेलना होत असल्याचा आरोप करण्यात येत आहे. हा महाविहार अन्य धर्मीयांच्या ताब्यातून मुक्त करत ते पवित्र ठिकाण बौद्ध भिक्खू तसेच बौद्ध अनुयायांच्या स्वाधीन करावे. तेथील ट्रस्टवर महाराष्ट्रातील एका भिक्खूची प्रतिनिधी म्हणून निवड करण्यात यावी, या मागणीसाठी नांदेड येथे महामोर्चा काढण्यात आला होता. नांदेड शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मैदानावर बौद्ध अनुयायी हे एकत्र आले होते. त्या ठिकाणून VIP road मार्गे ITI, Shivajinagar कला मंदिर, त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये हजारो बौद्ध अनुयायी भिक्खूंच्या नेतृत्वाखाली या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. मार्च महिना असूनही ऊन मात्र प्रचंड होते. या उन्हात मोर्चेकऱ्यांसाठी थंड पाणी व फराळाची मोर्चाच्या मार्गावर विविध संघटनांच्या वतीने व्यवस्था करण्यात आली होती. तळपत्या उन्हात हजारो अनुयायी या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. जिल्हाधिकारी कार्यालयात भिक्खूंच्या हस्ते एक सविस्तर निवेदन देण्यात आले. यामध्ये बुद्धगया येथे बुद्धांच्या तत्वज्ञानाच्या विरुद्ध सुरू असलेल्या प्रकारचा सविस्तर उहापोह करून बौद्धांचे हे धार्मिक स्थळ बौद्धांच्या हवाली करण्यात यावे, अशी जोरदार मागणी करण्यात आली. हे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत देशाचे गृहमंत्री, बिहारचे राज्यपाल तसेच युनेस्कोचे चेअरमन यांना देण्यात आले आहे. या मोर्चामध्ये बौद्ध भिक्खू संघ, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल तसेच विविध राजकीय पक्षांचे नेते व सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
बौद्ध समाजावर अन्याय करणार आहे. 1949च्या ॲक्टनुसार जे बौद्धांचं विश्वभरातल्या बौद्ध भिक्खू भिक्खुनी, बौद्ध उपासक उपासिकांचं श्रद्धेचं ठिकाण असलेलं महाबोधी महाविहार, जिथं तथागत भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्त झालं, ते श्रद्धेचं ठिकाण हे बौद्धांचं असून सुद्धा बौद्धांच्या त्या ॲक्टनुसार ताब्यात नाही. त्या ठिकाणावर 4 हिंदू, 4 बौद्ध आणि तिथं जाणारा जो कलेक्टर आहे 1949च्या ॲक्टनुसार तो पदसिद्ध अध्यक्ष असला पाहिजे आणि तो हिंदू असला पाहिजे. त्यामुळे त्या ठिकाणावर बौद्धांच्या बाबतीमध्ये होणारा हा ॲक्ट आहे, त्यामुळं तो ॲक्ट 1949चा त्वरित रद्द करावा. महाबोधी महाविहार हे बौद्ध भिक्खूंच्या आणि बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं, याच्यासाठी या महामोर्चाचं आयोजन अखिल भारतीय भिक्खू संघ, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, आंबेडकरी चळवळीतील नेते आणि समस्त बौद्ध समाजाच्या वतीने या महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. पहिली गोष्ट, एका प्रश्नाचं आपल्याला उत्तर देतो की हे माझा एकट्याचा आवाज नाहीये, हे समस्त भिक्खू संघाचा आवाज आहे, हे भारतीय बौद्ध महासभेचा आवाज आहे, हे समता सैनिक दलाचा आवाज आहे, आमच्या समस्त आंबेडकरी समाजातील नेत्यांचा आणि समस्त बौद्ध समाजांचा हा आवाज आहे. त्याच्यामुळं वैयक्तिक माझा आवाज नाही आहे, हा सांघिक विचार केला आम्ही. आणि महाबोधी महाविहार हे आमच्या आस्थेचं ठिकाण आहे. खरं तर ते इतर सर्व धर्मीयांचे ठिकाणं, श्रद्धेचे ठिकाणं प्रत्येक आपल्या आपल्या ताब्यामध्ये आहेत, पण बौद्धांचं असून सुद्धा बौद्धांच्या ते ताब्यामध्ये नाही, तर ते बौद्धांच्या ताब्यात यावं याच्यासाठी आम्ही पुढची जी रणनीती आहे ती आम्ही सांघिक निर्णय, सांघिक विचार घेऊनच पुढचे पावलं आम्ही उचलू आणि महाबोधी महाविहार हे ताब्यात घेण्यासाठी आमचे पुढचे प्रयत्न राहणार.